हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार. ओम श्री गणेश देवताय नमः, ओम श्री कुळदेवताय नमः, ओम श्री गुरुदेवताय नमः, ओम सर्व श्री इष्टलिंग देवताय नमः. शिवशरणार्थ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्या समोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. मित्रांनो, वार, नक्षत्र, तिथी, योग व करण या पाच अंगाचे मिळून पंचांग तयार होते आणि अशा पंचांगाचे ज्योतिषाकडून रोज श्रवण केले असता नाना सिद्धी प्राप्त होतात मित्रांनो. याचे कारण मित्रांनो, तिथीच्या श्रवणाने वैभव स्थिर होते, वाराच्या श्रवणाने दीर्घायुष्य प्राप्त होते, नक्षत्राच्या श्रवणाने केलेल्या पापांचा नाश होतो, योगाच्या श्रवणाने वियोग नाश होतो, तर करणाच्या श्रवणाने मनातील सर्व इच्छा पूर्ण होतात मित्रांनो, असे आपले हिंदू धर्मशास्त्र सांगते. पण यासाठी आपली वास्तू वास्तुशास्त्रानुसार असावी, देवघर योग्य दिशेला असावे, येथे योग्य देवघर असावे, देवघरात योग्य व प्रमुख अशा देवता असाव्यात. प्रातःकाळ कुटुंब प्रमुखाकडून विधिवत संकल्प सोडून अभिषेकयुक्त पूजा संपन्न व्हावी. तसेच पूजाकर्त्याची व कुटुंबातील इतर सदस्यांची अंतर्बाह्य कर्मशुद्धी असायला हवी, तरच आपण नाना सिद्धी प्राप्त करण्याला पात्र ठरतो, असे माझे तरी स्पष्ट मत आहे मित्रांनो. मित्रांनो, आता पंचांग आजचे मी आपणास सांगत आहे, कृपया त्याचे आपण शांतपणे श्रवण करावे आणि असे पंचांग आपल्या विविध धार्मिक कर्मकांडास उपयोगात आणावे मित्रांनो. मित्रांनो, आज दिनांक तेरा एप्रिल दोन हजार चोवीस, शालिवाहन शके एकोणावीसशे शेहेचाळीस, संवत्सर क्रोधी, अयन उत्तर, ऋतू वसंत, मास चैत्र, पक्ष शुक्ल. तिथी मित्रांनो आजची पंचमी तिथी आहे. दुपारी बारा वाजून पाच मिनिटानंतर षष्ठी तिथीला सुरुवात. वार शनिवार आहे. नक्षत्र मित्रांनो मृग नक्षत्र आहे. मध्यरात्री बारा वाजून एकोणपन्नास मिनिटानंतर आजरा नक्षत्राला सुरुवात होईल. योग मित्रांनो शोभन योग आहे. द मध्यरात्री बारा वाजून चौतीस मिनिटानंतर अतिगंड योगाला सुरुवात होईल. करण मित्रांनो बालव करण आहे. दुपारी बारा वाजून पाच मिनिटानंतर कौलव करणाला सुरुवात होईल आणि रात्री अकरा वाजून अठ्ठेचाळीस मिनिटानंतर तैतिल करणाला सुरुवात होईल मित्रांनो. प्रमुख ग्रहांची राशी स्थिती पहाटे साडेपाच वाजता अशी असणार आहे मित्रांनो. सूर्य मीन राशीत असेल, चंद्र वृषभ राशीत, गुरु मेष राशीत, तर शनिदेव कुंभ राशीत असणार आहे. मुंबई भागातील सूर्योदय याप्रमाणे असेल मित्रांनो. सूर्योदय सकाळी सहा वाजून चोवीस मिनिटांनी असेल तर सूर्यास्त सायंकाळी सहा वाजून चौपन्न मिनिटांनी असणार आहे. या पंचांगाच्या आधारे मित्रांनो आता आपण आजच्या पूजेसाठी लागणारा संकल्प सोडणार आहोत. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर एक पळी पाणी, थोडे अक्षत, एक फुल व फुलाची पाकळी घ्या आणि हा संकल्प म्हणायला सुरुवात करा मित्रांनो.
हर ओम शिव शिव शंभोराज्ञ प्रवर्तमान सत्य भ्रमणो द्वितीय परार्धे श्वेतवराह कल्पे वैवस्वत मन्वंतरे कलियुगे प्रथम पादे जम्बूद्वीपे भरतवर्ष भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देशे व्यावहारिक चांद्रमान शालिवाहन शके एकोणावीसशे पंचेचाळीस शेहेचाळीस प्रभावादी षष्ठी संवत्सरामध्ये क्रोधी नाम संवत्सरे उत्तरायणे वसंत ऋतू चैत्र मासे शुक्ल पक्षे शनिवार वासरे मृग नक्षत्रे शोभन युगे मानव करणे पंचमी शुभतिथ वीरगोत्रात उत्पन्न मी कडाप्पा मूपात क्षय द्वारा श्री पार्वतीपती परमेश्वर प्रीत्यर्थ विधिवत पंचोपचार नित्य देवपूजा एवं इष्टलिंग पूजा करीश. मित्रांनो, याच ठिकाणी हा संकल्प संपलेला आहे. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर संकल्पाचे पाणी जे आहे ते समोरच्या तामणात सोडून द्या मित्रांनो. मित्रांनो, या या संकल्पाची वेळ मर्यादा जी आहे दुपारी बारा वाजून पाच मिनिटांपर्यंत आहे. या वेळेनंतर जर आपल्याला एखाद्या धार्मिक विधीसाठी संपन्न संकल्प सोडायचा असेल तर कृपा करून आपण वरील बदललेल्या पंचांगाचा आधार घेऊन नवीन संकल्प तयार करायचा आणि त्या संकल्पामध्ये आपण करत असलेल्या धार्मिक विधीचा उल्लेख अवश्य करायचा आहे. तेव्हाच आपली जी धार्मिक सेवा आहे ही संबंधित देवतांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचा आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचेल, आपले जीवन अधिक सुखमय बनेल. मित्रांनो, आता मुहूर्त विभागामध्ये पाहूया. याचा धार्मिक विधी त्यांचे मुहूर्त काळ याप्रमाणे दिलेले आहेत. साखरपुडा यासाठी मुहूर्त दिला आहे दिनांक तेरा अठरा वीस एकवीस बावीस सव्वीस अठ्ठावीस मे दिनांक एक दोन आणि पाच. डोहाळ जेवणासाठी मुहूर्त दिलेत मित्रांनो दिनांक पंधरा सोळा बावीस सव्वीस अठ्ठावीस. बारसे करण्यासाठी मुहूर्त दिलेत मित्रांनो दिनांक तेरा चौदा पंधरा एकवीस सव्वीस मे दिनांक एक तीन पाच. जावळ काढण्यासाठी मुहूर्त दिलेत मित्रांनो दिनांक पंधरा बावीस मे दिनांक एक दोन तीन. गृहप्रवेश करण्यासाठी मुहूर्त दिलेत मित्रांनो दिनांक तेरा पंधरा एकवीस सव्वीस अठ्ठावीस मे दिनांक एक तीन पाच. मुहूर्त विभागाच्या दुसऱ्या भागात पाहूया मित्रांनो. उपनयन करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक सव्वीस अठ्ठावीस एकोणतीस. विवाह करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक अठरा वीस एकवीस बावीस सव्वीस अठ्ठावीस मे दिनांक एक आणि दोन. वास्तुशांती मित्रांनो किंवा भूमिपूजन व पायाभरणीसाठी मुहूर्त या मासामध्ये दिलेले नाही मित्रांनो. देवमूर्तीची प्राणप्रतिष्ठा आपल्याला करायची असेल कोणत्याही देवी देवतांची तर कृपा करून आपण पंडिताच्या माध्यमातून ही प्राणप्रतिष्ठा करून घ्या मित्रांनो. घरी करा किंवा मंदिरामध्ये करा, पण विधिवत करा आणि देवकाळामध्ये करा मित्रांनो. यासाठी मुहूर्त दिलेले आहेत दिनांक पंधरा एकवीस सव्वीस मे दिनांक एक.
मित्रांनो, वरील काही मुहूर्तांच्या तारखेमध्ये वेळेची मर्यादा असू शकते. कृपया ते जाणून घेण्यासाठी आपण कॉमेंट्स बॉक्समध्ये मला विचारावे किंवा पंचांगधारकास किंवा योग्य पुरोहितास संपर्क साधावा आणि मगच मुहूर्ताची तारीख आपल्या जन्मकुंडलीनुसार निश्चित करावी. मित्रांनो मित्रांनो या मुहूर्ताशिवाय आपल्या सुविधेनुसार कोणत्याही प्रकारचे मुहूर्त पुरोहितांच्या मदतीने वा स्वतः तयार करू नका किंवा तसे करण्यास पुरोहितांना भाग पाडू नका. तसेच पंचांगातील गौण संकट व आपत्काळातील मुहूर्तांची निवड देखील शक्यतो करू नका. मित्रांनो, आता पंचांगातील इतर काही महत्वाची जी माहिती असते ती आता आपण पाहूया. पंचांग शुद्धी मित्रांनो चांगला दिवस आहे. दिनविशेष मित्रांनो दुपारी बारा वाजून पाच मिनिटांपासून ते रात्री नऊ वाजून चार मिनिटांपर्यंत घबाड योग आहे. त्यामुळे आपण जे हाती काम घ्याल ते पूर्णपणे यशस्वी होईल. आपल्या इच्छेपेक्षा जास्त आपल्याला यश प्राप्त करून देणारा असा हा घबाड योग आहे असतो. षष्टी श्राद्धक्रम आहे. या षष्टी तिथीवर जर कोणी आपले पूर्वज आपल्याला सोडून गेले असतील परलोकामध्ये तर त्यांच्या नावाने आपल्याला पिंडदान युक्त असा हा श्राद्धकर्म केला गेला पाहिजे. पंडिताच्या माध्यमातून विधिवत केला पाहिजे. अपराह्न काली आपल्या निवासस्थानी वा तीर्थक्षेत्री करा, पण करा मित्र. अग्नी पृथ्वीवर हजर नाही मित्रांनो, त्यामुळे आपण जे रेग्युलर आहेत तेच आपण यज्ञ या कर्मकांड करू शकता. नव्याने काही आपल्याला करता येत नाही. आलं लक्षात मित्रांनो? मित्रांनो आता राहू काळ पाहूया. सकाळी नऊ ते साडेदहा वाजेपर्यंत हा राहू काळ. आपल्यासाठी जर राहू शुभ असेल तर आपल्याला काही अडचण येणार नाही, पण अशुभ असेल तर तो आणखी आपल्याला आपले काम बिघड बिघडवून टाकणार नाही. त्यामुळे आपण या काळाच्या व्यतिरिक्त इतर वेळेमध्ये ती कामे पूर्ण करण्याचा प्रयत्न करा. आपल्याला त्यात यश प्राप्त होण्याची शक्यता राहील. मित्रांनो, संकल्प सोडून केलेले कोणतेही धार्मिक कर्मकांड जे असते हे संबंधित पूजनीय देवतेपर्यंत लवकर पोहोचते आणि पूजेचे फळ पूजा करतास लवकर प्राप्त होते. आपल्या नावे पुण्य जमा होते मित्रांनो, कारण अशा धार्मिक कर्मकांडाचे करता करविता आपणच असतो. लक्षात ठेवा मित्रांनो, शेवटी आपणच आहोत आपल्या जीवनाचे शिल्पकार. धन्यवाद मित्रांनो, आजचा हा पंचांगाचा व्हिडिओ मी इथे संपवत आहे. आपण जर माझ्या मतात सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, आपले कुटुंब व मित्र परिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो, पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. शिवकल्याण. हरि ओम. महादेव.